हां, नमस्कार.
झाली झाली.
आज दिनांक, गावाचं नाव सांग दादा,
कनाडगाव.
कनाडगाव, धानोरा, जिल्हा गडचिरोली.
तालुका, अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्रदीप कुशाल परसे.
आज अ, दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस वार शनिवारला कन्हाळगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथील प्रदीपजी परसे यांच्या शेतातील उन्हाळी धान फसल आपण बघता आहात.
कनाडगाव.
दादा, तुम्ही यावर जी फवारणी केलेली आहे ती कुठून घेतली होती?
क्रांती बायोटेक.
ठीक आहे. मला एक सांगा, अं, तुम्ही याला किती दिवसा अगोदर फवारणी मारली पहिली क्रांती बायोटेकची आणि आता
आठ दिवसा अगोदर. आ, काल.
काल मारली. आता मला सांगा, तुमच्या पि अं, धानाचे पिल्स मोजा बरं थोडंसं, या इकडे या बरं, जवळ मोजा थोडं, पहा, दाखवा आम्हाला पिल कसे आहेत, काय आहेत ना, तुम्हाला बदल किती वाटतंय मोजा बरं, एक एक बोंदडा मोजा थोडंसं.
सहा.
पोटऱ्यात आला का?
नाही, बत्तीस पिल केले आहेत.
बत्तीस पिल केले आहेत ना.
हं.
तुम्ही समाधानी आहे दादा?
हो ना सर.
नाही, खरं खरं सांगा राजू, कारण आम्ही इकडे नवीन आहोत तुमच्या एरियात.
हो हो, बदल वाटत आहे.
बदल वाटताय ना?
हं.
ठीक आहे. तुम्ही काय सांगाल बाकी शेतकऱ्यांना, काय सजेशन द्याल, मार्गदर्शन करणार, क्रांती बायोटेक चांगला आहे की वाईट आहे? कारण ही उन्हाळी फसल झाल्यानंतर लोक पावसाळी फसल लावेल, मग तुमचं काय म्हणणं राहील याच्यावर? लोकांनी आमची औषधी वापरावं नाही वापरावं, काय वाटेल तुम्हाला?
वापरून पाहावा असं वाटत आहे म्हणते.
वापरून पाहावं म्हणजे आता अनुभव कसा आला?
हो, त्यांना अनुभव आमच्या आम आम्हाला जो अनुभव आला.
हो, तो प्रत्येकाने घ्यावा.
हो, प्रत्येकाने घ्यावा असं वाटत आहे.
धन्यवाद दादा. मला एक सांगा, तुम्ही ही औषधी घेण्याच्या अगोदर कोणाच्या प्लॉटमध्ये गेले होते तुम्ही पाहायला आमची औषधी क्रांती बायोटेकची वापरलेली?
किशोरजी चापडे यांच्या शेतावर गेलो होतो.
ठीक आहे. आज त्यांचा धा- धान कसा असेल तुम्हाला वाटते? थांबा बघा.
हं.
प्रदीप दादा, तुम्ही किशोर भाऊंच्या शेतात गेलेत आणि तुम्ही त्यांचा धान पाहिला आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की तुम्ही औषधी मारावं असं वाटलं का?
हो. हो ना.
का बा, असं काय झालं जेणेकरून त्यांच्या धानामध्ये असं काय दिसलं?
फुटव्यांची संख्या जास्त दिसते
फुटव्यांची संख्या आणि अ, धान हि हिरवा दिसला.
धानाचं.
धान हिरवा दिसलाय का हो प्रदीप भाऊ, अं, किशोर भाऊ?
हो.
हा.
मला एक सांगा, तुम्ही तुमचा धान पाहून हे लोक हे झालेत, अट्रॅक्ट झाले तुमच्याकडे, अं, क्रांतीबायोटिकची औषध वापरली आणि तुमचा धान कसा आहे तो थोडं थोडं सांगाल का?
हा. हा. आमच्या धानाची क्वालिटी म्हणजे एकदम हिवरी गहर आहे. खात टाकायच्या पहिले पण होती आणि आता पण आहे. आता तर आम्ही खात टाकलाच ब- इफको आणि इफको म्हणतो सुपर फॉस्फेट आणि पोटॅश आणि त्याच्यामध्ये एक बॅग you urea mix केलाच आम्ही आता.
हा हा
पण अ, न- माराच्या पहिले पण हिरवा होता ना, फुटव्यांची संख्या चाळीसच्या वर आहे आत्ता.
चाळीसच्या वरती. आता तुम्ही किती मोजले?
मग को- माझ्या मागे जाऊन कोणी मोजलं,
पस्तीस.
पस्तीस मोजले. ठीक आहे,
आता माझ्या मागेही कोणी जाऊन मोजलं तरी चाळीसच्या वर आहे.
ठीक आहे. आता मला सांगा किशोर भाऊ, तुमच्या बाजूला तुमच्या दोन भावांचे शेत आहे, त्यांचे त्यांचे पील आणि तुमच्या पिलात फरक वाटते?
अ, शेत आहे त्यांच्यामध्ये नाही आहेत. हा, वाटते वाटते.
तेनं खते बी मारले तुमच्याच बरोबरीनं, औषध बी मारली तुमच्या बरोबरीनं दुसरीकडली, पण क्रांती बायोटेकमध्ये काहीतरी बदल आहे का काय?
हो, औषधी बी मारली. हा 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 आहे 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 बदल आहे.
समाधानी आहे?
आम्ही बरसातीला पण वापरू ते.
बरसातीला वापराल?
वापरायला वापरायला सांगू आम्ही.
शेतकऱ्याला काय सांगाल? सांगाल?
हो, जे व्यक्ती मानते त्यांना तर आम्ही अवश्य सांगू.
आम्ही तुम आम्ही तुमच्या गावात प- कार्यक्रम घ्यावा आम्ही इच्छा ठेवतो बुवा.
हा, ठेवा ना.
ठीक आहे, धन्यवाद किशोर भाऊ आणि प्रदीप भाऊ, तुम्ही पण आम्हाला एवढं चांगलं हे सहकार्य करताय, लोकांना मार्गदर्शन करताय.
हो.
धन्यवाद.